राष्ट्रवादी का तरफ से तुतारी निशानी है, हम लोग टिकट ले रहे हैं। 100% ताई टिकट का 100% ताई आवाज द्या, किती टक्के?
100%.
100% ताई ने आवाज दी है, तिकीट का काम हो गया है.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाबाबत रस्सीखेच सुरू आहे. Mumbai तील काही जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आली असताना कुर्ला विधानसभा मतदारसंघातून sharad pawar गटाचे माजी आमदार मिलिंद अण्णा कांबळे यांचे नाव जवळजवळ निश्चित करण्यात आल्याची घोषणाच sharad pawar गटाच्या Mumbai अध्यक्ष Rakhi Jadhav यांनी केली. त्या कुर्ला विधानसभा मतदारसंघातील कुरेशी नगरमध्ये आयोजित केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होत्या.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत या मतदारसंघामध्ये विशेष करून कुरेशी नगर या नगरामधील सर्व रहिवासी आणि आमच्या पक्षाचे प्रतिनिधी यांनी आमच्या उमेदवार म्हणून ज्यांना आम्ही पुढे येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये ज्यांना पाहत आहोत असे आमचे माजी आमदार अण्णा कांबळेजी यांना मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांनी आपलं समर्थन दाखवलेलं आहे. आणि अनेक विषय जे आहेत की गेल्या काही वर्षांमध्ये जी कामं होणं अपेक्षित होती, पण या सत्ताधारी पक्षाचे जे आमदार म्हणून या ठिकाणी जे राहिलेले आहेत यांनी अशा प्रकारची त्यांची जी व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांचीच कामं व्हायला पाहिजे, पण सत्तेच्या बाहेर असताना किंवा त्याच्याचबरोबर सामान्यांचे जे विषय आहेत त्याला कुठेतरी बगल देऊन आज या ठिकाणचे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी जे काम केलेलं आहे याला लोकांनी विरोध केलेला आहे.
आप सभी हजरात से गुजारिश है कि खाने का इंतज़ाम किया गया है, आप जो है तो खाना खा के जाएं।
लोकांनी या ठिकाणी आशा व्यक्त केलेली की येणाऱ्या दिवसांमध्ये महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात येत असताना या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येईल अशी त्यांची तयारी या ठिकाणी त्यांनी दर्शवलेली आहे. आज माजी आमदार अण्णा कांबळे यांना मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मला अनुभवायला मिळाला, त्याच्याबद्दल मला समाधान वाटत आहे.
कुर्ला विधानसभेवरती ठाकरे गटाने दावा केलेला आहे. आज तुम्ही 100% खात्री दिली आहे, माजी आमदार मिलिंद कांबळे यांनाच संधी दिली जाते.
महाविकास आघाडीमध्ये ही उमेदवारी जी आहे ही आमच्या पक्षाला मिळण्यासाठी जवळजवळ निश्चित झालेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी औपचारिकता जी काय आहे ती त्या ठिकाणी होईल आणि निश्चितपणे महाविकास आघाडीमध्ये ही सीट जी आहे राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या आमच्या अण्णा कांबळेंना मिळणार याची मी आशा व्यक्त करते.
सामनाच नाही, ज्याच्याबरोबर लढाई होती Shivsena पक्ष उद्धवसाहेब गट तोच आमच्याबरोबर आहे, त्यामुळं लढाईचा विषयच येत नाही. राष्ट्रवादी Congress आणि उद्धवसाहेब ह्या तिघांचं एकत्र आल्यावर महाराष्ट्रात नुसतं धुवाच उडवायचं बाकी राहिलं आणि गुलाल आमचाच राहणार.
आसमान आसमान दाखवणार.
अरे, आमचाच गुलाल राहणार, आम्ही काय सांगतो.
कुर्ला विधानसभेची जागा महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला मिळणार अशी घोषणा जरी Rakhi Jadhav यांनी केली असली तरी आगामी काळामध्ये ही जागा नेमकी कुणाला मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.